ओल्या तुरीची या पद्धतीने केलेली आमटी कधी खाल्ली आहे का तुम्ही? नसेल खाल्ली तर एकदा या पद्धतीने करून पहा, खूप सुंदर होते. नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मार्केटमध्ये अगदी ताज्या आणि छान तुरीच्या शेंगा मला भेटल्या होत्या, तर मी त्या घरी घेऊन आले. आता थंडीत तुरीचा सीझन असतो त्यामुळे छान भेटतात. चला आता इथे मी एक पाव तुरीच्या शेंगा चांगल्या सोलून घेतलेल्या आहेत. हे दाणे चांगले धुवून घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून धुवून घेतले. आता त्यासाठी लागणाऱ्या मसाल्यामध्ये थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्यातच एक चमचा जिरे घातले आणि झाकण लावून पहिल्यांदा वाटून घेतलं. आता याच्यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या घालणार आहोत आपण. खोबरं यासाठी अगोदर वाटून घेतलं जेणेकरून ते व्यवस्थित वाटलं जाईल. लसूण घातलं, अर्धा इंच आल्याचा तुकडा घातला आणि झाकण ला एक मुठभर याची इतकी कोथिंबीर धुवून स्वच्छ मी या भांड्यामध्ये घालून घेतलेली आहे. थोडंसं पाणी ॲड केलं, झाकण लावून छान याचं आता मस्त असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. अगदी या पद्धतीचं वाटण एका वाटीमध्ये मी काढून घेतलं. आता त्याच भांड्यामध्ये तुरीचे दाणे घेतलेले आहेत मी, सोलून घेतलेले जे तुरीचे दाणे होते ते सगळे याच्यामध्ये घ्यायचे आणि आरत बोबडे असे मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत आपल्याला. यामुळे तुरीचे दाणे एका बाजूला, रस्सा एका बाजूला असं होणार नाही. तुरीचे दाणे थोडेसे असे आरत बोबडे वाटून घ्यायचे. आता मसाला हा आहे आपला मसाला. बेसिक सा साहित्यामध्ये अगदी आमटी रुचकर छान होते. हा साठवणीचा एक चमचा मसाला घालणार आहे. वाटण करून घेतलं होतं ते वाटण आहे हे. दोन टीस्पून इतकं भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर आहे आणि तूर आरत बोबडी वाटून घेतली होती ती आहे. चला आता झटपट फोडणी तयार करून घेऊयात. त्यासाठी एक पातेलं ठेवून घेतलं, याच्यामध्ये एक पळी तेल घालून घेणार आहे मी. खमंग अशी फोडणी केली तर आमटी रुचकर लागते. एक पळी तेल घालून घेतल्यानंतर जिरे घालायचे आहेत. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर चार ते पाच कढीपत्त्याची पानं घातली. कढीपत्त्याचं पानं घातल्यानंतर त्याचं चांगली खुशबू आल्यानंतर यामध्ये घातलेला आहे हिंग. हिंग घातला की सगळं मिक्स करून घ्यायचं एकदा आणि याच्यामध्ये आपण जे वाटण करून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे. या वाटणानेच आमटीला अशी मस्त अशी चव येते. दोन मिनटं छान तेल सुटेपर्यंत मस्त असा मसाला भाजून घेऊयात बारीक गॅसवरती. बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचा आहे. मोठा गॅस गेला घेत केला तर मसाला जळला जाऊ शकतो आणि त्याचा वास तसाच आमटीला येतो. त्यामुळे एकसारखं हलवत हलवत तेल सुटेपर्यंत एक दोन दोन मिनटापर्यंत मसाला छान भाजून घ्यायचा. आता यातून तेल रिलीज झाल्यानंतर आपण जो घरगुती काळा मसाला घेतला होता साठवणीचा, जो घाटी मसाला असतो, तुमच्याकडे जर हा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला वापरला तरीही चालेल, किंवा या जागी हिरव्या मिरच्या वाटणासोबत दोन ते तीन वाटल्या आणि त्या घातल्या तरीही भाजी अगदी रुचकर छान होते आमटी. सगळा असा छान मसाला भाजून घ्यायचा.
मसाला घातल्यानंतरही दोन मिनिटांपर्यंत छान असा मसाला भाजून घेतला. मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता तुरीचे जे दाणे घेतले होते आपण ते घालून घेणार आहोत आपण. सगळे दाणेही या मसाल्यांबरोबर छान असे भाजून घ्यायचे आहेत. या पद्धतीचं तेल सुटल्यानंतरच आपण तुरीचे दाणे वाटलेले यामध्ये घालून घेणार आहोत, जेणेकरून त्यालाही छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, तेव्हाच तुरीच्या दाण्याचाही वास येणार नाही. तुरीचे दाणे अर्धपोबडे वाटून घेतल्यामुळे अगदी आमटी दाटसर आणि छान होते. तुरीचे दाणे एका बाजूला, आमटीचा रस्सा एका बाजूला, या पद्धतीची आमटी होत नाही, अगदी एकजीव छान होते. आता दोन मिनिटांपर्यंत तुरीचे दाणे चांगले यामध्ये परतून घ्यायचे. मसाला आणि तुरीचे दाणे अगदी व्यवस्थित परतून घेतले तर तरच तुरीच्या दाण्यांचा असा उग्र असा वास येणार नाही. जर तुरीचे दाणे या ठिकाणी मसाल्यात नसतील तुम्हाला भाजायचे तर कढईमध्ये एका बाजूला पहिले भाजून घ्यायचे आणि नंतर थंड करून घ्यायचे आणि मग मिक्सरमधून काढून घ्यायचे. असं केलं तरीही चालेल. आता आमटीमध्ये घालण्यासाठी मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. गरम करूनच पाणी घालायचं, ज्यामुळे अगदी छान अशी तरी येईल आपल्या भाजीला. अगदी थोडंसं तेल घालूनही आमटीला चांगली तरी येईल, त्यामुळे गरम पाणी घालायला विसरायचं नाही, थंड पाणी घालायचं नाही. मीठ घालून घेऊया चवीपुरतं. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि गरम पाणी याच्यावरती घालायचं. उकळलेलं पाणी घातल्यामुळे चव मेंटेन राहते आपल्या आमटीची. या पद्धतीने तुरी अगदी छान अशा बारीक गॅसवरती भाजून घ्यायच्या आहेत. तुरी एक दोन मिनटं भाजल्यानंतर चला आता पाणी घालून घेऊया. पाणीही आपलं छान उकळलेलं आहे. अगदी जवळ कॅमेरा घेऊन दाखवलेला आहे मी. या पद्धतीने तुरी छान भाजून घ्यायच्या आहेत. तूर मसाला सगळं व्यवस्थित भाजलेलं आहे. आता हे सगळं भाजल्यानंतर पाणी घालून घेऊया. तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ हवी आहे आमटी त्यावरती डिपेंड करतं पाण्याचं प्रमाण. मी ही भाकरीसोबत खाणार होती त्यामुळे थोडीशी पातळसर अशीच बनवलेली आहे. सगळं पाणी मी घालून घेणार आहे उकळून घेतलेलं. मसाल्याच्या भांड्यामध्ये पाणी घालून एक ग्लासभर पाणी मी उकळून घेतलं होतं. याच्यावरती आता हे सगळं पाणी मी घालून घेते आहे. सगळं पाणी घालून घेतल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून छान अशी याची उकळी काढून घ्यायची आहे. पाहू शकता अगदी कमी तेल घालून सुद्धा तरी किती छान आणि सुंदर आलेले आहे.
मिक्स करून बारीक गॅसवरती झाकण ठेवून आपण आमटी छान अशी तुरी शिजेपर्यंत शिजवून घेणार आहोत. तूर वाटलेली असल्यामुळे अगदी पटकन शिजली जाते, जास्त वेळ लागला जात नाही. मसालाही छान भाजलाय, तुरीही छान भाजलेले आहेत, त्यामुळे अगदी मस्त अशी ही आमटी तयार होते. चला आता उकळी यायला लागलेली आहे. उकळी आल्यानंतरच दोन चमचे जे शेंगदाण्याचं कूट घेतलं होतं ते घालायचं आहे, अगोदर घालायचं नाही, उकळी आल्यानंतरच घालायचं आहे. सगळं असं मिक्स करून घेतल्यानंतर आता उकळी आली की आपण दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेऊयात. शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे मी इथं. आता चांगली दोन मिनिटापर्यंत बिना झाकणाचीच आमटी शिजवून घ्यायची आहे. आता झाकण ठेवूयात आणि बारीक गॅसवरती तुरी चांगल्या मऊसर होईपर्यंत आमटी शिजवून घेऊयात. असं बारीक गॅसवरती शिजली जायला पाहिजे. अर्धं झाकण यासाठी ठेवायचं जेणेकरून आपल्या आमटीवरची तरी निघून जाणार नाही. फुल गॅसवर फुल जर झाकण ठेवलं तर त्याची वरची सगळी तरी निघून जाते, त्यामुळे अर्धं झाकण ठेवायचं आणि मस्त असं पाच मिनिटासाठी आमटी शिजवून घेतली. आता पाहू शकता किती मस्त असा तरीही आलेली आहे, अगदी एकजीव झालेली आहे आमटी आणि छान अशी तुरीची आमटी रेडी झालेली आहे. तर या थंडीच्या सीझनमध्ये ही रेसिपी नक्की करून पहा आणि रेसिपी कशी वाटली हेही कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता वरून काय करायचं, वरून छान हिरवीगार कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घालून घ्यायची बरं का, अगदी रुचकर आणि छान लागते. मिक्स करून घ्यायची, खायची आता भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर अगदी मस्त अशी तुरीच्या शेंगांची भाजी. थंडीच्या दिवसात भरपूर रुचकर अशा तुरी बाजारामध्ये तुरीच्या शेंगा विकायला येतात, तर नक्की ट्राय करून पहा. आता प्लेटिंग करून दाखवते किती दाटसर अशी मस्त अशी रेसिपी रेडी झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, स्वस्त खा आणि मस्त रहा.